Me Narendra Singh, F M R I फेडरेशनचा vice president आहे. आज आमच्या एफ एम आर आयच्या वतीने आमच्या जे साठ वर्षाचा इतिहास आहे त्यामध्ये पहिल्यांदाच दोघीकडे आज सतराला आम आम्ही आज इंडस्ट्री समोर हे धरणा निदर्शनं केलेले आहे. त्यामध्ये दोन हजार ते पाच हजार लोकांचं आम्ही आव्हान केलं होतं आणि आजची जी संख्या होती ते पाच हजार पर्यंत नक्कीच असेल, कारण की जे दहा राज्यामध्ये आम्ही लोकांना बोलवलं होतं ते दहा राज्यामध्ये सगळे लोक इथे पोहोचलेले आहे. आणि आमच्या मागण्या फक्त इंडस्ट्रीकडून होत आहे आज इथं, कारण की ओ पी पी I, इडमा आणि I P A साठी आमची मागणी होती की त्यांनी सेल्स प्रेशर कमी करावा आणि दुसरी मागणी आमची होती की जे प्रायव्हसीमध्ये इंट्रुजन आहे ते त्यांनी थांबवावा. या दोन मागण्याला घेऊन आम्ही येणाऱ्या काळामध्ये जे इथले लेबर मिनिस्टर आहे त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला अश्युरन्स केलेला आहे की ते ट्रायपार्टेट मीटिंग बोलवणार आहे आणि हे जे मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हवर सतत अत्याचार करताय ते तिथं थांबवणार आहे. याच मागण्याला घेऊन जसं मी सांगितलं तुम्हाला की पहिल्यांदा आम्ही सतरा तारखेला इंडस्ट्री समोर इथं उभे आहोत. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की ही इंडस्ट्री आणि गव्हर्नमेंटचा हँड इन हँड असल्यामुळे उद्या आमचं जे धरणा आंदोलन आहे ते दिल्लीला जंतर मंतरवर होणार आहे. तिथं आमची गव्हर्नमेंटची मागणी आहे की जे आम्हाला स्पेशल ऍक्ट आहे, सेल्स प्रमोशन एम्प्लॉईज ऍक्ट, त्याला त्यांनी प्रोटेक्ट करावा आणि जे कामगार संहिता चार आहे त्यांना त्यांनी रद्द करावा. आणि दुसरं आहे की आम्हाला इंडस्ट्रियल डिस्प्यूट ऍक्ट मध्ये जे section two J two B आहे त्याचा त्यांनी एन्फोर्समेंट करावा आणि आमच्या जे कामचा स्वरूप आहे, जे स्टॅच्युटरी वर्किंग रूल्स आहे, त्यांनी त्वरित काय जे आता ट्रायपार्टी मीटिंग बोलवून त्याला काय जे लागू करावा, इतकी अपेक्षा आम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटशी करतो. अगर हे थांबलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये नक्कीच धरणे आंदोलन जे आहे भरपूर काय जे मात्रामध्ये आम्ही काय जे तर कंटिन्यू करू. आणि आमची एक काय जे जी मागणी आहे की जे zero G S T in all medicine, some मेडिसिनवर झालेला आहे, औषधाचे दाम कमी व्हायला पाहिजे आणि काय जे आता फाईव्ह पर्सेंट जी डी पीचा त्यांनी हेल्थ सेक्टरमध्ये इन्व्हेस्ट करायला पाहिजे. या मागण्याला धरून पण आम्ही काय जे रस्त्यावर उतरू आणि जनजागृतीचा काम करू. इतकं सांगून आमच्यासोबत आमचे रा-, ऑल इंडिया अध्यक्ष कॉम्रेड कृष्णानंद आहे आणि आमचे जनरल सेक्रेटरी कॉम्रेड पार्थो रक्षित आहे. तुम्हाला सगळ्यांना माहित असेल की आमचे joint general secretary comrade K B Kadam Mumbai लाच राहतात. हे आमचं आम्ही सतत काय जे आता याला फॉलो करणार आहे. With this, thank you very much.